नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे RJ digital या चॅनलवरती. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की लाडकी बहीण योजना यासाठी ही पात्र लाभार्थींची यादी जी आहे ती प्रकाशित व्हायला चालू झालेली आहे. सध्या आपल्याकडे धुळे जिल्ह्याची ही यादी या ठिकाणी वेबसाईटवरती त्यांच्या आलेली आहे. तर ही यादी बघण्यापूर्वी जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन माहिती ही तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल मित्रांनो. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओचा सर्वांना फायदा घेता येईल मित्रांनो. आणि धुळे जिल्ह्याबरोबर बाकीच्या जिल्ह्याच्याही याद्या लवकरात लवकर येत्या 1-2 दिवसामध्ये जाहीर करणार आहे सरकार. तर यासाठी तुम्ही कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अपडेट आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवता येईल मित्रांनो. चला आपण आता बघूया की आपल्याला ही लाभार्थ्यांची यादी कुठं आणि कशी बघायची आहे. तर यासाठी मित्रांनो तुम्हाला सर्वप्रथम गुगलवरती जायचं आहे आणि गुगलवरती गेल्यानंतर तुम्हाला आपल्या जिल्ह्याचं कॉर्पोरेशनची वेबसाईट ओपन करायची आहे. आता सध्या धुळे जिल्ह्याची यादी आल्यामुळे आपण या धुळे जिल्ह्याची यादी आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर या ठिकाणी धुळे म्युनिसिपल कॉर्पोरेशन असं तुम्हाला इथे सर्च करायचं आहे. इथे सर्च केल्यानंतर थोडंसं स्क्रोल डाऊन करून खाली आल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थ्यांची यादी या ठिकाणी इथे या वेबसाईटवरती तुम्हाला बघायला मिळेल. तर या ठिकाणी इथे क्लिक केल्यानंतर ना तुम्हाला एक पेज ओपन होणार आहे. त्या पेजमध्ये थोडं स्क्रोल डाऊन केल्यानंतर खाली वार्ड नंबरनुसार ही यादी प्रकाशित करण्यात आलेली आहे मित्रांनो. तर आपण आपला वार्ड नंबर सिलेक्ट करून या ठिकाणी ती यादी डाउनलोड करायची आहे. यादी डाउनलोड केल्यानंतर ही यादी तुम्हाला PDF फॉर्ममध्ये उपलब्ध आहे. या ठिकाणी तुम्हाला हे PDF open करून घ्यायचं आहे. PDF open केल्यानंतर आपल्याला इथं बघू शकता की या PDFमध्ये काही भरपूर अशी नावं आहेत. या ठिकाणी तुमचं जे नाव आहे हे सर्व मराठीतून याच्यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. तर आपल्याला जर या नावामध्ये शोधण्यामध्ये जर अडचण येत असेल तर आपण डायरेक्ट इथे सर्च बॉक्सवरती क्लिक करायचं आहे, सर्च इंजिनवरती, आणि या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव इथे मराठीमध्ये टाईप करून घ्यायचं. या ठिकाणी एक मी सॅम्पल म्हणून एक नाव इथे टाईप केलेलं आहे. तर हे नाव टाईप केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचं नाव जे आहे ते हायलाईट म्हणून दिसतं आहे मित्रांनो. तर या ठिकाणी असं तुम्ही सर्च करून जे आहे ते आपलं नाव या ठिकाणी शोधू शकता मित्रांनो. तर यानंतर काही जिल्ह्याच्या याद्या अजून बाकी आहेत. या याद्या लवकरात लवकर आपल्याला बघायला मिळणार आहेत. तरीही कोणीही या यादीमध्ये आपलं नाव सर्च करून जे आपला जो 3000चा जो पहिला हप्ता आहे यासाठी तुम्ही पात्र आहात अशी ही यादी त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळत आहे. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. भेटूया यानंतरच्या.